नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारंवार धाऱ्या माणसांकडून, लोकांना आलेल्या अनुभवांवरून आणि मित्रांनो गुरेवरांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला पाहिजे. देवाधिकांची संपूर्ण माहिती तुम्हाला कळाव्यात आणि तुमची लूट कुठं होऊ नये, बुवा बाबांनी तुम्हाला फसवू नये म्हणून आम्ही पहिल्याच तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुमची कुठेही लूट झाली नाही पाहिजे. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, बावन्न चेड्यांची नावे असो, असे विविध माहित्या कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी सांगितली नाही, अशा माहित्या घेऊन मी तुम्हाला देत असतो. बावन्न वनस्पती असो, उद्या असो, उद्यांची नावे, उपयोग त्यांची नावे काय, सगळं काही मी चॅनलवर सांगितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तसंच मित्रांनो, मी तुम्हाला मधीलही सांगितलं होतं की मी काय काय गोष्टीमध्ये वनस्पतींच्या देखील माहित्या देणार आहे, जे की मित्रांनो तुमच्या घरामध्ये, घरापाशी किंवा जंगल रानामध्ये रानामध्ये हे उगत असतात आणि ह्याचे साधारण महत्त्व भरपूर आहे, ह्याचे उपयोग भरपूर आहेत. आता गैरसमज आणि समज असा आहे मित्रांनो की लाजाळूचे झाड हे घरापाशी लावावेत का, लाजाळूचे काय फायदे आहेत, ह्याचे फायदे तुम्हाला मित्रांनो रोजच्या डेलीमध्ये लाईफमध्ये कसे ह्याचे तुम्हाला मित्रांनो फायदे होऊ शकतात. वशीकरण, आकर्षण, धन लाभसाठी किंवा तुमचे कार्य सिद्ध करण्यासाठी लाजाळूचे काय चमत्कार मी उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि समज आणि गैरसमज देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा, व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला माहिती कळणार आहे, तोपर्यंत तुम्हाला अशी माहिती कळणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सत्यावर माहिती देत असतो, जेणेकरून तुमची लूट आणि फसवणूक होऊ नये. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल, गेनमाळविषयी शंका, गुरुविषयी शंका, करणी भानामतीची शंका, चेडा गोट्यांविषयी शंका, अंधश्रद्धा श्रद्धा काय आहे याच्यामधला फरक आहे, मी तुम्हाला सगळं सांगत असून तुम्हाला जागृत करण्याचं काम करतो. जर तुमच्या मागं आडा पिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण कुठलाही प्रकार केला असल्यास मित्रांनो शुक्रवारी आणि मंगळवारी माझी गादी चालू असतो, तुम्ही माझ्या गादीला येऊ शकता आणि तुमचे प्रॉब्लेम तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. बोलण्यासाठी पैसे नसतात मित्रांनो, काय लोक विनाकारण त्रास देत होते म्हणून मी दोनशे एकावन्न रुपये कौलचे पैसे ठेवलेले आहेत. जर तुम्ही माझ्या गादीला आला की मी कुठल्याही प्रकारचा चार्ज किंवा रुपये देखील मी घेत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. काय काय माता बहिणींना असतं बघा समज गैरसमज, काय काय इंस्टावर बघितलं, काय काय फेसबुकवर बघितलं तर लाजाळूचे असे उपयोग आहेत, लाजाळूचे तसे उपयोग आहेत. प्रत्येक मित्रांनो रोपांचा असेल, वनस्पतीशास्त्रामध्ये विधी विधायक पंचकर्म, त्याच्यानंतर पंच मित्रांनो अभिषेक, पंचगव्याने अभिषेक घालून किंवा मित्रांनो त्यांच्या पानांमध्ये, त्यांच्या काड्यांमध्ये, त्यांच्या मुळांमध्ये किती ताकद आहे, कुठलं कुठलं कार्यामध्ये येऊ शकतं, हे तुम्हाला सटीक माहिती कोण देणार नाही. भरपूर जण काय फक्त तव्यावर तेल लावायचं, तेलावर फक्त पोळ्या भाजायच्या, लोकांचे हे चालू आहे मित्रांनो. फक्त कंटेंट करा, कंटेंट कुठलाही असू दे, लोकांना येड्यात काढा आणि लोक मित्रांनो मेंढरासारखे मुंड्या हलवतात.
तर मित्रांनो, घरामध्ये शमीचे रोप लावण्याबद्दल तुमच्या मनात असलेला गोंधळ योग्य आहे, कारण याबद्दल अनेक गैरसमज होत, पण ज्योतिष आणि शास्त्रानुसार घरात शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. एक, घरात शमीचे रोप लावावे का? होय, घरामध्ये शमीचे रोप अवश्य लावावे. याला खूप धार्मिक आणि वास्तुशास्त्रात महत्त्व आहे. असे मानले जाते की घरामध्ये शमीचे रोप असल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि मित्रांनो घरात सुख समृद्धी टिकून राहते. ह्या झाडाचे एवढा उपयोग आहे मित्रांनो. दुसरा आहे बघा, शमीच्या रोपाचे महत्त्व मी तुम्हाला सांगतो. शनिदेवाशी संबंध, शमीचे रोप शनिदेवाशी संबंधित आहे. त्याच्या कुंडलीतील शनिदोष किंवा साडेसातीचा प्रभाव असेल त्यांनी घरात शमीचे रोप लावून त्याची पूजा केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि अशुभ प्रभाव हे तुमच्या घरामध्ये कमी होतो, हे मात्र लक्षात ठेवा. धनसंपत्तीसाठी मित्र, तसंच की म्हणतात ना की धनसंपत्ती पाहिजे, पैसा टिकत नाही. शमीच्या रोपाची नियमित पूजा केल्यास घरात धन संपत्तीची वाढ होते आणि पैशाची कमतरता भासत नाही. नकारात्मक ऊर्जा शमीचे रोप मित्रांनो घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. विजयाचे प्रतीक मित्रांनो, विजयाचे प्रतीक पौराणिक कथेनुसार भगवान रामाने रावणाशी युद्ध करण्यापूर्वी शमी वृक्षाची पूजा केली होती, त्यामुळे शमीला विजयाचे प्रतीक मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी शनीच्या रोपाची पूजा करण्याची मित्रांनो आज देखील परंपरा हे मित्रांनो पार पडली जाते. शमीचे रोप कोठे आणि कसे लावावे हे काय काय लोकांना माहीत नसतं किंवा यूट्यूबवर काही बघता, इंस्टाग्रामवर बघून काही करतात. मित्रांनो शमीचे रोप हे दिशा म्हणजे मित्रांनो शमीचे रोप घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा बाल्कनीमध्ये ठेवावे. जर घराबाहेर जागा नसेल तर तुम्ही ते कुंडलीत भरून मित्रांनो, जे कुंडली असते किंवा कमी कशात ठेवताय ते लावून मित्रांनो वास्तू अनुसार ते घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला घराबाहेर पडताना ठेवावे. दक्षिण किंवा पूर्व ईशान्य दिशा शुभ मानली जाते. मित्रांनो काळजी काय घ्यायची, शमीच्या रोपाला नियमित पाणी द्या आणि मित्रांनो ते सुकू नये याची काळजी घ्या. रोज संध्याकाळी सकाळी मोहरीच्या तिवाचा तेलाचा दिवा त्याला लावा, अत्यंत शुभ मानले जाते. काय काय लोक म्हणतात बघा, माझा नवरा ऐकत नाही, माझी बायको ऐकत नाही, तर काय करायचं मित्रांनो, बाजारामध्ये मित्रांनो रोपाचे झाडं भरपूर भेटतात. मित्रांनो जर तुमच्या घरामध्ये ईशान्य वगैरे दिशाच तुम्हाला माहीत नसेल, कुठं लावायचंच नसेल तर तुमच्या घराच्या टेरेसवर पण तुम्ही लावू शकता तुमच्या नावानं. रोज त्याला पाणी द्यायचं. आणि मित्रांनो मोहरीच्या तेलाचा जर तुम्ही त्याला दिवा लावला, दिवा लावल्यानंतर मित्रांनो तुमचं काम आहे जे त्याला सांगितलं आदल्या दिवशी म्हणजे की पुष्प नक्षत्रात तुम्हाला हे विद्या करायच्या. आता मग आदल्या दिवशी काय करणार, म्हणजे शनिवारी तुम्ही काय करणार आहे, तर शनिवारी मित्रांनो थोडे तांदूळ, तांदूळमध्ये मित्रांनो थोडे हळदी, हळदी केमिकल मिक्स नसले पाहिजे. हळदी मित्रांनो प्युअर हळदी हळकुंडाची पाहिजे, ते मिक्स करायची. त्याच्यानंतर थोडा दही भात घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो मिठाई कुठलीही घेऊ शकता तुम्ही, दुधाची बनलेली मिठाई घ्या. त्याच्यानंतर गोमूत्राने, गुलाबजलने आणि पाण्याने तुम्ही आंघोळी करा. त्याच्यानंतर मित्रांनो थोडा एक लोटा पाणी घ्या, हळदी कुंकू असेल तर कुंकू घ्या, चंदन असेल तर चंदन घ्या, अष्टगंध असेल तर अष्टगंध घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो त्या झाडाची पूजा करायची. शनिवारच्या दिवशी त्याला सांगायचं माझं असं असं काम आहे, मला जर माझं हे काम झालं पाहिजे, ह्या या नक्षत्रामध्ये मी तुला काय असेल तर तुझा मानपान देते, माझं हे काम लाव. म्हणून ते फोटो जे असतो, तुमची बायको ऐकत नसेल, तुमच्या नवरा बायकोचं ऐकत नसेल तर हे प्रयोग तुम्ही करू शकता. फोटोवर काय असेल ते लिहून मित्रांनो शमीच्या झाडामध्ये तर ते मित्रांनो ठेवलं किंवा ते बांधलं किंवा त्याच्यामध्ये मित्रांनो गाडलं तर तुमचा प्रयोग हे यशस्वी होतो आणि ते कार्य तुमचं यशस्वी होतं. मग त्याला काय असेल ते मानपान द्या, त्याच्यानंतर त्याचं कुंकू हळद आणि त्याची पूजा करा, अगरबत्ती ववाळा, रोज पाण्यामध्ये त्याला पाणी टाकून रोज तुमची मनोकामना इच्छा पूर्ण करा. आता कोणाचा धंदा पाणी चालत असेल मग धंद्या पाण्यासाठी काय करायचे मित्रांनो, आदल्या दिवशी शुक्रवारी किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला झाडाला जाऊन नेवता द्यायचा. नेवता कसा द्यायचा मी तुम्हाला सांगितला. पुष्प नक्षत्रामध्ये त्याची मूळ काढायची मित्रांनो. मूळ काढत असताना त्याचा देखील मंत्र आहे, मूळ काढताना देखील मंत्र आहे, त्याला अमंत्रित करताना देखील आदल्या दिवशी काय मंत्र बोलायचा हे देखील आहे मित्रांनो. ते मंत्र बोलून सगळं मित्रांनो मंत्र उपचार करून त्याची मूळ पुष्प नक्षत्राच्या दिवशी आणायची. लाल कपड्यात किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये मित्रांनो थोडे मोहरे टाकून त्याच्यानंतर गोमुखी चक्र असेल तर गोमुखी तीन चक्र टाकून मित्रांनो लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये वस्त्रामध्ये तुम्ही बांधून त्याची पोटली करा आणि मित्रांनो दरवाजाच्या राईट साईडला जरी बांधलं तरी चालेल. किंवा मुळाची मित्रांनो चूर्ण केला किंवा त्याचा भस्म केला, ते भस्म एखाद्याला मंत्र बोलून त्याचा मंत्र कसं पठण करायचं ह्याला गुरु दीक्षा घ्यावं लागते किंवा गुरुकडनं ह्याचा सल्ला घ्यावा लागतो, त्याच्यानंतरच ते सक्सेस पूर्ण होतो, नाहीतर होत नाही. बाकीचे विद्या जे सांगितले ते तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पडणार आहेत. ह्या गोष्टी ज्या आहेत हे जरा उग्र स्वरूपाच्या आहेत. जसं की मित्रांनो ज्याला कोणाला वश करायचा असेल तर मित्रांनो त्याचं काय असेल ते चूर्ण करायचं, चूर्ण करून मुळ्यांचा त्यांना काय असेल ते एक हजार वेळा मंत्र बोलून जर पुढच्या व्यक्तीला तुम्ही खातलं तर एक हजार एक टक्का त्याचं वशीकरण पण देखील. जर उच्चाटन करायचं असेल तर शमीच्या झाडाला शनिवारच्या दिवशी किंवा मित्रांनो बुधवारी जाऊन, शनिवारी किंवा बुधवारी जाऊन त्याला नेवता द्यायचा, सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि मित्रांनो द्वाऱ्याचा त्याला विडा मारायचा किंवा त्याचा फोटो तिथं टांगायचा, शंभर टक्के तुम्हाला याचा फरक पडतो. त्याच्यानंतर त्याच्या पानाचा जर कोणाला मित्रांनो बद शंकर भगवानला प्रसन्न करायचं असेल किंवा लग्न जुळत नसेल, साडेसाती ग्रहमान बिघडला असेल तर अशा व्यक्तीने काय करायचं, शमीचे मित्रांनो पाला असतो, शमीचा पाला तोडायचा, आदल्या दिवशी आमंत्रित करायचा. म्हणजेच की जर तुम्ही सो सोमवारी शिवलिंगाला घालत असाल तर मित्रांनो मग तुम्ही रविवारीच त्याला आमंत्रित करून मित्रांनो रविवारीच आमंत्रित करून सोमवारच्या दिवशी तुम्ही त्या मित्रांनो शिवपिंडीला अर्पण करायचं आणि दोन गोष्टी बोलायच्या. जर असे तुम्ही पाच सोमवार केले तर तुमचे अडथळे पण दूर होतात, लग्नाविषयी समस्या पण दूर होते आणि तुमचे कार्य हे मित्रांनो सिद्धीला लागत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मी असंच कुठली गोष्ट बोलत नाही, जी की हे व्हिडिओ दिसतो मित्रांनो, ह्या व्हिडिओ दायक मी तुम्हाला शमीचे झाड कसं असतं काय असतं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहू शकता
पाहू शकता मित्रांनो, हे शमीचे झाड आहे.
जे की मी ह्याची पूजा करत असतो. जर कोणाला उपयोग करायचा असेल ते उपयोग मी तुम्हाला सांगत असतो आणि मी स्वतः हे मित्रांनो प्रयोग केलेला आहे ते शंभर टक्के यशस्वी. अशा माझ्याकडे भरपूर लाजाळू आहेत आणि मी सिद्ध करण्यासाठी किंवा जडीबुटी असो किंवा नागवेलीचे पानं असो मी देवीला माझ्या अर्पण करत असतो किंवा हे प्रयोग मी स्वतः करत असतो, नंतर मी तुम्हाला त्याचे तोडगे देत असतो. भरपूर आपल्याकडे अशा वनस्पती देखील बगीच्यामध्ये उगवलेल्या, जसे की काळे हळद असो, अगाडा असो. आगाडा हा पावसामध्ये उगत असतो. आगाड्याचे पण भरपूर प्रयोग आहेत जे की तुमच्या ग्रामीण भागामध्ये भरपूर कुठेही उगवलं जातं. तर त्याचे देखील मी पा तुम्हाला प्रयोग सांगणार आहे लवकरात लवकर. त्याचे पण मुळाचे प्रयोग मी सांगणार आहे. लाजाळू पाहू शकता मित्रांनो, लाजाळूचे भरपूर असे उपयोग आहेत, त्याचे सिद्ध मित्रांनो प्रयोग आहे. ऋषीमुनी असो, साधुसंत असो, भरपूर प्रमाणे वनस्पतीचा सारा घेत होते मित्रांनो. माझ्या शेतामध्ये म्हणजे माझ्या बगीच्यामध्ये भरपूर फक्त वनस्पती तुम्हाला दिसतील मित्रांनो, अशा की दुर्लभ की लोकांना त्यांचा फरक पडावा, खरं ज्ञान त्यांना कळावं, खरं काय आहे ते लोकांपुढे आणायचं काम हे मी करत असतो. हिंदू धर्मामध्ये जे काय शास्त्र पद्धत आहे ते शुद्ध पद्धत, शास्त्र पद्धत हे तुम्हाला मी सांगत असतो. पाहू शकता ह्याच्या झाडाला जर तुम्ही टच केलं की बघा स्वतःहून आकडून घेतात, म्हणजे एक प्रकारचे लाजतात. दुर्लभ वस्तू आहे आपल्याकडे मित्रांनो काळा धोतुरा. काळा धोतुरा शक्यतो करून कुठं भेटत नाही. ह्याचे अनंत साधारण महत्त्व आहे, ह्याचे उपयोग देखील भरपूर आहेत मित्रांनो. त्याची देखील मी माहिती हळूहळू मी तुम्हाला सांगणार आहे. लाजाळू मित्रांनो तुम्ही एकदा प्रयोग करून बघा, एक हजार एक टक्का लाजाळूचे फरक आहेत, भरपूर असे फरक आहेत मित्रांनो. मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. माझं काम आहे तुम्हाला दाखवणं, त्याच्या मागचे तुम्हाला काय असेल ते जाणकार देणं, फरक असो अफरक असो सगळं काय मी तुम्हाला दाखवत असतो आणि तुम्हाला हे प्रयोग करण्यासाठी मी सांगत असतो. पण कुठलाही प्रयोग करत असताना त्याची माहिती महत्त्वाची आहे, त्याचा अभिषेक महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्टीला एक मंत्र असतो, करण्यापूर्वी ते संपेपर्यंत मंत्र असतो, त्याला अमंत्रित करून तवच धारण केल्यानंतर खाण्यापिण्यात दिल्यानंतर तोच प्रयोग यशस्वी होतो, नाहीतर होत. कोणाला काही शंका असल्यास मला कॉन्टॅक्ट करा, फोन करा, नाहीतर माझ्या गादीला भेटा मित्रांनो. भरपूर असं तुम्हाला ज्ञान मी देत चालणार आहे. चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. असेच नरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला इतरांना शेअर करायला पण मात्र विसरू नका, लाईक करायला पण मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या दावजी पाटला चांगलं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. असेच निराळे नवनवीन माहिती, कोगळे काय असेल ते टोटके असतील, वनस्पती टोटके असेल असे.